नमस्कार, आज मी सुक्या बोंबलाची चटणी बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य बघा. हे बघा, मी इतक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तरी 9-10 असतील, छोट्या आहेत आणि ते जास्त तिखट नाही आहेत. एक वाटी बोंबील घेतले, सुके बोंबील मी कापून साफ करून घेतलेले आहेत, डोकं वगैरे काढून. कढीपत्ताची 5-6 पानं, 7-8 पानं घेतली आहेत आणि ही लसूण घेतलेला आहे, एक कांदी घेतली आहे लसणाची आणि कोथिंबीर न मीठ. आता हे मी पूर्ण मिरच्या आणि बोंबील भाजून घेते. हे बघ, आता आपण मिरची भाजून घेऊ पहिला. गॅस मध्यम ठेवते. हे बघा, अशी मिरची भाजून घेतली ना, तिचा तिखटपणा थोडा कमी येतो. आता इतकी बस आहे. हे भाजलेली आहे मिरची, काढून घेऊया. लगेच आपण बोंबील घालू. थोडा तेल घालायचं, थोडासा भाजेल. बोंबील मी धुवून ठेवले होते. आता बोंबील भाजलेले आहेत, गॅस बंद करते. असे छान असे भाजून घ्यायचे जरा, नाही ते मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहेत, आपण काय पाट्यावर नाही वाटणार. थंड होऊ द्या. आता मिरची घालून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेली, कोथिंबीर, 8-9 आहेत लसूण पाकळ्या, त्याच्यामध्येच लगे बोंबील घालून घेऊ. मिक्सरला वाटून घेऊ. आता हे पूर्ण वाटून घेऊया. आता मीठ घालून घेऊ, चवीपुरतं मीठ घालायचं. जाडा मीठ वापरलंय थोडा मी. परत वाटून घेऊ मिक्स करून. जास्त बारीक पण नाही करायचं, थोडा सरबरीतच ठेवायचं. आता तवा ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे, त्याच्यात तेल घालू.
तेल जास्त गरज नाही तेलाची. त्याच्यात कढीपत्ता घालून घेते. तेल तापू दे चांगलं थोडं. हे बघा, तेल तापलेलं आहे, कढीपत्ताही छान तडतडलेला आहे. आता ही चटणी, बोंबीलची चटणी घालून घेते. गॅस बारीक करते. हे बघा, ही चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करते. छान अशी बारीक वाटल्या गेलेलं आहे बोंबील, मिरच्या वगैरे. सुगंध इतका छान येतोय. हे बघा, आता आपली बोंबलाची हिरव्या मिरचीची चटणी आणि ज्वारीची बाजरी ओट्स याची भाकरी, कांदा पापड ही खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.
तुम्ही काय?